लोकसभा निवडणुकीच्या तीव्र आणि प्रदीर्घ प्रचारानंतर पंतप्रधान narendra modi कन्याकुमारीपासून सुमारे चारशे मीटर अंतरावर असलेल्या swami vivekananda शिला स्मारकाच्या ध्यान मंडपम येथे ध्यानधारणा करणार आहेत. स्वामी विवेकानंदांनी ज्या ठिकाणी दशकांपूर्वी ध्यान केले होते त्याच ठिकाणी पंतप्रधान हे तीस मेच्या संध्याकाळपासून ते एक जूनच्या संध्याकाळपर्यंत ध्यानधारणा करणार आहेत. आपल्याला ठाऊक असेल की निवडणूक प्रचाराच्या शेवटी पंतप्रधान हे कुठल्या ना कुठल्या ठिकाणी आपली आध्यात्मिक यात्रा हे करत असतात. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी प्रतापगडला भेट दिली होती. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी केदारनाथ धामला भेट दिली होती. त्याचप्रमाणे आता ते कन्याकुमारी जवळ असलेल्या swami vivekananda शिला स्मारक येथे ते जात आहेत. एक असं स्मारक जे आधुनिक भारताच्या इतिहासातील पहिलं भव्य बांधकाम होतं, जे एका देशभक्त संतासाठी बांधलं गेलं होतं. एक असं स्मारक ज्याच्या उभारणीसाठी संपूर्ण भारत हा एक झाला होता. एक असं स्मारक ज्याच्या बांधकामाची कथा ही अशक्याला शक्य करण्याचा धडा शिकवते. एका संघ स्वयंसेवकाच्या नेतृत्वातून ते स्मारक कसं उभं राहिलं आणि अयोध्येतील राम मंदिराच्या उभारणीप्रमाणेच या स्मारकाच्या उभारणीतही समस्त भारतीयांचं योगदान हे कसं होतं या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. श्री रामकृष्ण परमहंस यांनी स्वामी विवेकानंदांना सांगितलं होतं की तुम्हाला तुमच्या आईची म्हणजेच भारत मातेची सेवा करावी लागेल. त्यासाठी भारत माता समजून घेणं हे प्रथम आवश्यक होतं. त्यामुळे स्वामी विवेकानंदांनी भारताची प्रदक्षिणा केली आणि शेवटी ते कन्याकुमारीला येऊन पोहोचले. त्या ठिकाणी त्यांनी श्रीपाद शिला पाहिला. ज्या खडकावर कन्याकुमारी देवीने शिवप्राप्तीसाठी तपश्चर्या केली त्याच खडकावर ध्यान केल्याने मीही माझ्या जीवनाचे ध्येय अर्थात शिवत्व प्राप्त करू शकेन हा विचार त्यांच्या मनात तीव्र झाला. याच खडकावर स्वामी विवेकानंदांनी आपल्या जीवनाचं ध्येय गाठलं. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी शिकागोच्या धर्म परिषदेत त्यांनी संपूर्ण जग जिंकलं. पुढे एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये स्वामी विवेकानंदांची जन्मशताब्दीही साजरी झाली. त्याचवेळी कन्याकुमारीमध्ये स्वामीजींनी ज्या खडकावर ध्यान केले होतं त्याच खडकावर स्मारक बांधण्याचा निर्णय हा घेण्यात आला आणि हे काम एकनाथजी रानडेंवर सोपवण्यात आलं. योजना बनवणं हे सोपं होतं, परंतु त्याची अंमलबजावणी करणं हे तितकंच कठीण. कन्याकुमारीच्या ख्रिश्चन समुदायातील काही लोकांनी हिंसक निदर्शने सुरू केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक असलेले एकनाथजी रानडे यांनी डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये दिल्लीत जाऊन स्मारकाच्या बाजूने दिल्लीत उपस्थित असलेल्या सर्व तीनशे तेवीस खासदारांच्या या सह्या गोळा केल्या. स्मारकाचे शिल्पकार एस के आचारी हे शिल्पवेदाचे अभ्यासक होते. त्यांना तमिळ आणि संस्कृत या दोनच भाषा येत होत्या. एकनाथजींनी त्यांना भारतातील विविध हस्तकलेचा अभ्यास करण्यासाठी पाठवले आणि त्यानंतर त्यांनी विवेकानंद शिला स्मारकात विविध हस्तकला पद्धतींचा समावेश केला.
आता एवढं मोठं स्मारक उभारायचं म्हणजे पैशाची गरज ही तितकीच मोठी. एकनाथजींची जिद्द आणि प्रचंड कार्यक्षमता तसेच त्यांचं संघटनात्मक कौशल्य जाणून काही मोठे उद्योगपती संपूर्ण खर्च उचलण्यास तयार होते. परंतु एकनाथजींना केवळ त्यांच्यावर अवलंबून राहायचं नव्हतं, त्यांना संपूर्ण राष्ट्राचं योगदान हे अपेक्षित होतं. त्यामुळे अशी योजना तयार करण्यात आली ज्यामध्ये भारतातील एक टक्के प्रौढांनी प्रत्येकी किमान एक रुपये योगदान दिलं. अशा प्रकारे तीस हजारहून अधिक भारतीयांकडून पंच्याऐंशी हजार रुपये गोळा झाले. सर्व राज्य सरकारांनी प्रत्येकी एक लाख रुपयांचं योगदान दिलं. दहा हजार रुपयांचं पहिलं योगदान हे स्वामी चिन्मयानंदजींनी त्यावेळी दिलं. एकूण एक लाख पस्तीस हजार रुपये हे भारतीयांच्या समर्पणातून जमा झाले आणि ते खऱ्या अर्थाने राष्ट्रीय स्मारक बनलं. परवानगी मिळाल्यानंतर अवघ्या सहा वर्षात हे स्मारक पूर्ण झालं. स्मारकापासून दक्षिण ध्रुवापर्यंत फक्त पाणी आहे आणि उत्तर ध्रुवापर्यंत फक्त जमीन आहे. हिमालयासह भारतातील सर्व पर्वतरांगांतून उगम पावणाऱ्या सर्व नद्यांचे पाणी हे तिन्ही महासागरांतून या ठिकाणी जमा होतं. तुम्ही समुद्रातून सूर्योदय आणि सूर्यास्त सुद्धा तिथे पाहू शकतात. स्मारक पाहण्यासाठी येणाऱ्या पाहुण्यांना स्वामीजींच्या भव्य आणि अप्रतिम पुतळ्यापासून त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते. हे स्मारक दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी राष्ट्राला समर्पित करण्यात आलं. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.